जळगाव शहरातील एमआयडीसी परिसरात असलेल्या के सेक्टरमधील आर्यव्रत कंपनीमध्ये आज दुपारी 11 वाजेच्या सुमारास आग लागलेली आहे. के सेक्टरमध्ये असलेल्या आर्यव्रत केमिकल ही कंपनी केमिकलची असून या ठिकाणी 11 वाजेपासून आग सुरू झालेली आहे. जळगाव शहर महानगरपालिकेसह जैन उद्योग समूह, वरणगाव, भुसावळ या ठिकाणी बंब सातत्याने या ठिकाणी आग विझवण्याचा प्रयत्न करीत आहेत. कर्मचारी आग विझवण्याचा प्रयत्न करीत आहेत, मात्र अद्याप तो आग आटोक्यात आलेली नाही. ही आग नेमकी कशामुळे लागली, काय लागली हे समोर येऊ शकले आलेले नसून यामध्ये कोणी जखमी झाले आहेत की नाही याची देखील माहिती या ठिकाणी अजूनपर्यंत प्राप्त झालेली नाही. जळगाव एमआयडीसीचे पोलीस निरीक्षक व कर्मचारी या ठिकाणी पोहोचले असून परिस्थिती व जमावाला नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला जात आहे. दरम्यान गेल्या एक तासापासून ही आग या ठिकाणी भडकत असून जळगाव शहराच्या चारही कोपऱ्यातून आगीचे धुराचे लोळ नागरिकांना पाहावयास मिळत आहे. आपण माझ्या मागे जर बघितलं, याच ठिकाणी हे आर्यव्रत केमिकल कंपनी असून हे धुराचे लोळ व आगीचे लोळ हे आपल्याला पाहायला मिळत आहेत. संपूर्ण कंपनी ही आगीच्या विळाख्यामध्ये आलेली असून अजूनपर्यंत आग आटोक्यात आलेली नाही. सर्व प्रशासनाकडून आग आटोक्यात आणण्यासाठी पुरेपूर प्रयत्न केले जात असून अजूनही आगीचा भडका तसाच तसा सुरू आहे. दरम्यान ही आग कशामुळे लागली हे समजू शकलेलं नसून ही आग किती वाजेपर्यंत आटोक्यात येणार हे देखील सांगण्यात येत नाही. नागरिकांकडून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी केली जात असून पोलिसांकडून त्यांना पांगवण्याचं काम सुरू आहे. जळगावहून चेतन वाणी, Maha Police News, जळगाव.
येथे आर्यवर्त केमिकल्स या MIDC मधल्या एका कंपनीला आग लागलेली आहे. येथे तात्काळ सर्व यंत्रणा उपस्थित झालेली आहे. डिझास्टर मॅनेजमेंटची यंत्रणा असेल, अग्निशमन यंत्रणा असेल, MIDCची यंत्रणा असेल, ह्या सर्व यंत्रणा इथे उपस्थित झालेल्या आहेत. इथे फायर टेंडर्स उपस्थित झालेले आहेत MIDCकडून. जैन इरिगेशनची पण यामध्ये मदत घेण्यात येते. महानगरपालिकेचे, नशिराबादचे, नगर परिषदांचे, भुसावळकडून, जामनेरकडून, सगळीकडूनच फायर टेंडर्स आणि फोम टेंडर्स मागवण्यात आलेले आहेत. ते सर्व इथे पोहोचलेले आहेत आणि आग आटोक्यात आणण्याचं काम सुरू आहे. लवकरच आग आटोक्यात येईल अशी अपेक्षा आहे. येथे कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही आहे सध्या तरी मिळालेल्या माहितीनुसार. सर्व जे काम करणारे लोक होते त्यांना इव्हॅक्युएट वेळीच करण्यात आलेलं आहे. वित्तहानी किती झाली आणि आगीचं लागण्याचं काय कारण होतं याबाबतची माहिती घेण्यात येत आहे आणि लवकरच आग आटोक्यात आल्याच्या नंतर बाकीच्या ज्या सर्व डिझास्टर मॅनेजमेंटशी रिलेटेड आणि बाकी पण ज्या एन्क्वायरीज आहेत त्या सगळ्या एन्क्वायरीज करण्यात येतील. सध्या आपला फोकस आग विझवण्यावरती आहे आणि त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टींचं ऑडिट आपण MIDC कडून पण करून घेऊ आणि त्याच्यामध्ये काय लॅप्सेस असतील तर त्याबद्दलची पूर्ण कारवाई करण्यात येईल. प्राथमिक कारण अजूनही लक्षात आलेलं नाही आहे. जे इथे काम करत होते त्यांच्या म्हणण्यानुसार शॉर्ट सर्किट हे एक संभाव्य कारण असू शकतं. केमिकलची कंपनी आहे आणि त्याबाबतची पण माहिती जी आत्ता प्राथमिक भेटलेली आहे, त्याच्यानंतर आपण डिटेलमध्ये ही माहिती घेऊन आपल्याला सर्वांना ही माहिती देणार.
साधारण काय प्रॉडक्ट त्या ठिकाणी बनत होतं रासायनिक?
ठीक
आहे. आपले DMO किंवा तहसीलदार सगळेच आहे, स्टेशनला आहे इथे. जोपर्यंत पोलीस प्रशासन पण
हे Aryavrat medical private limited company chemical कंपनीला आग लागलेली आहे आणि मला वाटतं प्रशासनाने लगेच तात्काळ दखल घेऊन सर्व गाड्या वगैरे आलेल्या आहेत, स्वतः कलेक्टर साहेब येऊन गेलेले आहेत, पोलीस प्रशासन पण आहे आणि मला वाटतं सर्वात जीवितहानी झाली नाही तर मला वाटतं हे सर्वांसाठी बरं आहे. जे काही नुकसान झालेलं आहे ते केमिकल असल्यामुळे आग विझवण्याच्या आटोक्यात येते, पण नक्कीच ज्या काही क्युरी असतील की आम्ही वारंवार सांगतोय की महापालिकेच्या माध्यमातून अजून नवीन फायरच्या गाड्या आल्या पाहिजेत, त्याचाही आम्ही पाठपुरावा करतोय की जेणेकरून MIDCमध्ये दोन गाड्या उभ्या राहिल्या तर लवकरात लवकर मदत होऊ शकते. हा भविष्यात आम्ही तो प्रयत्न करणार.
नमस्कार.